अनेकांची सकाळ होते तीच मुळी चाय गरम न. काही चहाप्रेमी तर असे असतात ज्यांना चोवीस तासात कोणत्याही वेळी चहा चालतो. मनाला तरतरी देणारा, मैफिलीची रंगत वाढवणारा, पाहुणचार करणारा, दोस्तीच्या दुनियेत महत्त्वाचा असणारा चहा म्हणजे प्रत्येकाच्या जीवनातील अविभाज्य घटक आहे. आता तर ब्लॅक टी पासून लेमन टी पर्यंत आणि कहवापासून ग्रीन टी पर्यंत विविध प्रकारचे चहा बाजारात आले आहेत. पण तरीही खऱ्या कडक चहाचं महत्त्व कमी झालेलं नाही. गेल्या काही वर्षात केवळ चहाच्या दुकानातून लाखो रुपयांची उलाढाल होते. चहाच्या महतीबद्दल प्रकाशझोत टाकणारं बी न्यूजचं विशेष वृत्त आजच्या जागतिक चहा दिनानिमित्त.
काका चहा द्या, काका चहा द्या, काका चहा द्या, काका चहा द्या, चहा प्या, चहा प्या, चहा प्या, चहा प्या.
आज जागतिक चहा दिन. घरी आलेल्या पाहुण्याला चहा देणं ही तर आपली संस्कृती आहे. सकाळी उठल्यानंतर बेडटी घेऊनच अनेकांचा दिवस सुरू होतो. सकाळी नाश्त्यासोबत वाफाळलेला गरम चहा पिणं ही तर अनेकांची न सुटणारी सवय आहे. सकाळी चहा मिळाला नाही तर अनेकांची चक्क चिडचिड होते. काहींना प्रेशरच येत नाही. मैत्री किंवा व्यवहारातही चहा प्रमुख माध्यम असतो. व्यापारी संबंध वृद्धिंगत करतो तो चहा. आपलं काम लवकर व्हावं म्हणून सरकारी बाबूंना ऑफर केला जातो तो चहा. आणि काम टाळण्यासाठी सुद्धा सरकारी बाबू चहाचाच आधार घेतात. कंटाळा आला तरी चहा हवा असतो आणि खूप घाई गडबड असली तरी कामातून थोडासा रिलीफ मिळण्यासाठी चहा पिला जातो. अनेकांना तलफ आली की चहा लागतोच लागतो. पावसाळी हवा पडली की चहाचं महात्म्य अधिकच वाढतं. घरी आलेल्या पाहुण्यांना चहा विचारला नाही तर स्वागत झालं नाही असं सुद्धा वाटतं. अगदी सरकारचं अधिवेशन सुद्धा चहा पानानंतरच सुरू होतं. ब्रिटिशांनी भारतात आणलेला आणि रुजवलेला चहा आता अर्थव्यवस्थेतही मोठी भूमिका पार पाडतोय. गेल्या काही वर्षात फक्त चहा विकणारी अनेक हॉटेल आउटलेट्स प्रसिद्ध झाली आहेत. त्यातून लाखो रुपयांची रोजची उलाढाल होते. गाडीवर मिळणारा कटिंग चहा ते फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये मिळणारी टी बास्केट अशी चहाची कितीतरी रूपं पाहायला मिळतात. आता बदलत्या काळानुसार विविध ग्रीन टी, हर्बल टी, कहवा, organic tea, black tea, lemon tea, ice tea, tandoor चहा, बासुंदी चहा असे चहाचे अनेक प्रकार आहेत. आले, तुळस, वेलदोडे आणि गवती पानं टाकून केला जाणारा चहा आरोग्यासाठी चांगला असतो. भारतासह Sri Lanka, Vietnam, Nepal, Bangladesh, Indonesia, Kenya, Malaysia, Uganda, Tanzania, Africa या देशात चहाचं उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. दोन हजार वीस सालापासून संयुक्त राष्ट्र संघानं एकवीस मे हा दिवस आंतरराष्ट्रीय चहा दिन म्हणून घोषित केलाय.
चहामधील टॅनिन घटकामुळं शरीराला तरतरी, स्फूर्ती येते, तर चहामधील अमिनो ॲसिड हा घटक डोक्याला शांत ठेवतो. चहामधील फ्लोराईड घटक हाडांना मजबूत करतो. विशेषतः ब्लॅक टी आणि ग्रीन टी शरीरासाठी उपयुक्त असतो. एकूणच अनेक चांगल्या गोष्टींची सुरुवात करणारा, जीवनातील अनेक क्षण चिरंतन बनवणाऱ्या अमृततुल्य चहाचं मानवी आयुष्याशी अतूट आणि गोड नातं आहे एवढं नक्की.